आई भारती माते, आई भारतीकरिता, मा भारत मातेकरिता ज्या वेळेला प्राण समर्पित करते आहेत, असा हा निर्भयतेने आम्हाला जगता येईल असा हा पवित्र देश भारत देश आहे. आणि म्हणून आपण भाग्यवान आहो की आपण भारत देशामध्ये जन्माला आलो. रामचंद्र प्रभू ज्या देशात जन्माला आले त्या देशाचं नाव काय? रामचंद्र प्रभू ज्या देशात जन्माला आले त्या देशाचं नाव काय? भारत. भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्या देशात जन्माला आले त्या देशाचं नाव भारत. ज्ञानोबाराय ज्या देशात जन्माला आले त्या देशाचं नाव भारत. तुकोबाराय ज्या देशात जन्माला आले त्या देशाचं नाव, आणि आपण ज्या देशात जन्माला आलो त्या देशाचं नाव, म्हणजे आपण कोणाच्या लाईनीत बसतो? रामाच्या, कृष्णाच्या. आणि कदाचित जर तुम्ही आम्ही एखाद्या वेळेला समजा दुसऱ्या देशात जन्माला आलो असतो तर आपल्याला हा सुंदर सोहळा पाहायला भेटला असता का? हे हा आनंद घ्यायला भेटला असता का? नाही. महाराज, त्या देशामध्ये फक्त तुम्हा आम्हाला संपत्ती मिळाली असती, त्या देशामध्ये त्या पद्धतीची संस्कृती तुम्हा आम्हाला जपता आली असती, पण हा सोहळा मिळाला नसता. म्हणून जहा डाल डाल
डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता फेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा।
क्या बात है।
ये धरती है जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। ये धरती है जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, यहाँ हर ग्वाला एक मोहन है, एक मोहन है, एक मोहन है, और राधा एक ग्वाला, और राधा एक ग्वाला। जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना फेरा, ओ भारत देश
क्या बात.
प्यारा भारत देश है मेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा। ओ भारत देश है मेरा, प्यारा भारत देश है मेरा. जय भारत, जय भारत, जय भारत, जय भारत. वंदे वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की. आणि ज्या देशामध्ये तुमचा आमचा जन्म झाला असा पवित्र भारत देश, असा पावन देश आहे. म्हणून सज्जनांनो, या भारत मातेचे आपल्या सर्वांवर त्या ठिकाणी उपकार आहे, ते मातीचं ऋण फेडल्या जाणार नाही बरं. अशा भारत मातेचं नाव भारत असा हा देश म्हणजेच भरताच्या नावावरून ठेवण्यात आला. भारत या शब्दाचा अर्थ माहिती असेल तुम्हाला कदाचित. भारत म्हणजे काय बऱ्याच लोकांना माहिती आहे. भारत म्हणजे काय लक्षात ठेवा. भा म्हणजे ज्ञान, भा म्हणजे ज्ञान आणि रत म्हणजे एकरूप होणे. ज्या देशामध्ये ज्ञानाचा सागर आहे त्या देशामध्ये ज्ञानाची समृद्धी आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारतामध्ये झालेल्या M B B S M D डॉक्टरला बाहेरच्या देशातले लोक विचारतात. एवढी मोठी ताकद या देशातल्या ज्ञानामध्ये आहे. आपल्या देशातल्या इंजिनियरला बाहेरचा देश चांगला इंजिनियर म्हणून संबोधतंय आणि मात्र चांगल्यापैकी त्या ठिकाणी त्याला मोठे मोठे पॅकेज दिल्या जातात. आणि